होळी रे होळी पुरणाची पोळी घे घे.
हे असं होतं लोकांना, इथं लोकांना वाटतं मी खातो, पण सगळ्यांना कळालंय आज की सगळ्यात जास्त खात कोण खातं.
टायमर दाखव, टायमर दाखव. कोकणात एखादा सीन पाना गँगचा लागला पाहिजे, त्या निमित्ताने कोकण फिरता पडेल.
लागला पाहिजे. पाहता येईल
बघा.
हा.
आम्हाला, पाहता येईल.
हो, 3-4 सोसायटीची सगळी मुलं मिळून आम्ही इथे मस्तपैकी होळी खेळतो.
हा,
नमस्कार मित्रांनो, मी अंकिता शिंदे, इट्स मज्जामध्ये तुमचं स्वागत. बरं, आज मी आली shiva या मालिकेच्या सेटवर आणि माझ्यासोबत आहे तुम्हाला सगळ्यांची लाडकी आवडती pana gang. सो कसे आहात,
हॅलो, नमस्कार नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार.
कसे आहात तुम्ही सगळे?
मस्त.
मस्त मस्त.
मस्त मजेत.
एकदम मजेत, मस्त.
टकाटक.
बरं, मालिका खूप छान सुरू आहे, खूप चांगला प्रतिसाद मिळतोय, काय सांगाल आणि आता होळी स्पेशल मालिकेत काय पाहायला मिळणार आहे?
होळी स्पेशल आमचे खूप मस्त सीन आहेत आणि खूप ट्विस्ट आहेत स्टोरीमध्ये. तर ते काय आहेत ते आम्ही सांगणार नाही, पण वेगवेगळे ट्विस्ट तुम्हाला पाहता येतील असं मला वाटतं.
म्हणजे काही ट्विस्ट असे आहेत की आम्हाला पण नाही माहित, जेन्युअनली नाही माहित आम्हाला पण.
हा,
हो, नक्की.
डिरेक्टर
फक्त
आम्ही थोडे थोडेच
सीनच्या आधी सांगतो.
हा,
सीन, म्हणजे तेवढेच सीन आमच्या पुरते आम्हाला माहिती आहेत ते ट्विस्ट.
फक्त एवढं बघायचं तुम्ही की सगळ्यात जास्त रंगलेलं कोण असेल.
हा,
हा, नक्की बघा होळी मधले जे आम्ही जे आता सीन केले, करायला पण खूप मजा येईल, तुम्हाला बघायला पण भरपूर मजा येईल.
हा, हे मजा आहे.
येस.
तर चाललंय आमचं, आम्ही रंगपंचमी चालू आहे आमची जोरजोरात, होळी पण चालू आहे, पार्ट्याच पण चालू आहेत, पुरणपोळी पण खातोय. त्या दिवशी तर मला माई आजीने हा
हा, आम्ही सीन मध्ये पण खाल्ल्यात पुरणपोळ्या.
अरे आम्ही काय पुरणपोळी खाल्ली, खरंच
पुरणपोळी खाल्लेल्या आहेत.
आमचा कट झाला तरी आम्ही पुरणपोळी खातच होतो.
पुरणपोळी खातच होतो खातच.
आणि एकतर पुरणपोळीसाठी आम्ही मुद्दाम कट केला.
आणि एक मुद्दामून चुकलो कारण पुन्हा पुरणपोळी खायची होती म्हणून.
हा, म्हणजे 3 टेक घेतले आम्ही, 7-8 झाले पुरणपोळी.
टेक वरून मला विचारायचंय, तुम्हा सगळ्यांमध्ये सगळ्यात जास्त टेक कोण घेतं, सीन करायला वेळ कोणाला लागतो, किंवा सीन करताना मस्ती कोण करतं ज्याच्यामुळे डिरेक्टरचा ओरडा पडतो?
असं काय प्रॉब्लेम असा नाही होत, पण टेक्निकली काही गोष्टी कधी कधी थांबल्या जातं पोरांकडून किंवा ऍक्टर्स कडून. आमच्याकडून तरी अजून काय जाणवत नाही तेवढं, मज्जा येते करताना.
नाही, पण मजा सगळेच करतात.
पण टेक्निकली काही म्हणजे फोकसचा काय प्रॉब्लेम झाला, लाईटचा झाला तर थांबलं जातं.
हा,
बाकी काय तुम्ही डिरेक्टर्सला विचारा, आमचं तर काय आम्हाला माहित नाही.
हा,
म्हणजे थोडक्यात याला म्हणायचं आम्ही चुकत नाही असं म्हणायचं याला.
<laughs>
हा.
पण तंद्रीवाला असतो आमच्याकडे एक मेंबर, तंद्री.
हो हो, तंद्रीत असतो तो,
तंद्री
नाही असं वाटतं
तंद्री.
तो असा
की आता म्हणजे यांनी कामं केली आहेत चांगली, म्हणजे मी हसन आम्ही थोडे नवीन आहोत त्यामध्ये, हा, म्हणजे आम्हाला
असं काही नाही हा, नवीन.
असं काही नाही म्हणजे.
थोडं समजून घेत असतील,
हा,
हा,
आम्ही कुठेतरी चुकत असू पण तिथे समजून घेत असतील आणि आम्ही हळूहळू शिकतोय सगळ्यांकडून.
अगदीच. पण होळी आहे म्हणून मला तुम्हाला सगळ्यांना हा प्रश्न विचारायचा आहे, तुम्ही कुठून आहात आणि त्या परिसरात होळी कशी साजरी केली जाते?
वा
अरे
अरे
सो एक एक करून, एक एक करून.
मी पुण्याचा आहे आणि पुण्यात खूप कमाल. आमच्या इथे धुळवडीला रंग खेळला जातो, काही काही ठिकाणी रंगपंचमीला खेळला जातो. तर धुळवडीला फार मजा असते आमच्याकडे. प्रॉपर फुगे फोडणं हे करणं आणि सोसायटी असते तिथे मोठे अशा पाईप लावून हे करणं वगैरे अशा मजा असतात.
वा वा, मुंबईतली होळी सेम तसंच आहे, सेम तसंच.
नाही, पुण्यातली नाही, नाही आमची जास्त चांगली असते असं मला वाटतं.
अच्छा,
मी हसन शेख, मी छत्रपती संभाजीनगरचा आहे. मी तर खूप मिस करतोय आमच्या इकडची होळी. म्हणजे जसं आमचा ग्रुप होळी आणि सगळी मजा. आम्ही तर 3-4 दिवस होळी खेळत असतो तिकडं. तुम्ही कोणाला अख्खी कदरली आम्हाला कॉलनी, म्हणजे माझ्या सगळ्या मंडळाला ती कदरली कॉलनी.
वा.
तर मी खूप मिस करतोय आमच्या इकडची होळी. आता काय सगळे जर आवरलं तर जायला मिळेल ना, तर काय इथंच होळी खेळा.
माहिती.
तू कशी सेलिब्रेट करतोस होळी?
मी माझ्या फ्रेंड सोबत साजरा करतो. कधी माझ्या मामाच्या घरी जातो तर कधी आमच्या सोसायटीमध्ये खेळतो. 3-4 सोसायटीची सगळी मुलं मिळून आम्ही इथे मस्तपैकी होळी खेळतो एका सोसायटीत. किंवा समजा मी माझ्या मामाच्या घरी गेलो, त्याचा बंगलो आहे, त्यामुळे त्याच्या वाड्यात पण खेळायला खूप मजा येते होळी.
पिचकारीसाठी कधी घरी हट्ट धरलाय की अशीच पिचकारी हवी?
नाही.
त्याचा परडे जेवढा आहे तो आम्हाला पण
नाही नाही, करत नाही. नाही नाही, पिचकारीसाठी हट्ट नाही धरला.
बरं तुमच्या वाव
खरं सांगू, हा प्रश्न विचारून तुम्ही माझ्या जखमेवर मीठ चोळलाय, कारण आम्ही दोघं कोकणातले आहोत.
हो अगदीच. म्हणजे
मी सिंधुदुर्ग, हा रत्नागिरीचा आहे.
शिमगा.
मी पण.
वा,
हा शिमगा म्हणजे आमच्याकडे शबय म्हणा, राधा म्हणा, मांडर जे रोंबाट आमचं साजरा होतो, हे सगळंच आम्ही मिस करतो. म्हणजे आमच्याबरोबर अजून तिघ जण आहेत, जे आमचे डिरेक्टर पण आहेत, ते पण कणकवलीचे आहेत, सिंधुदुर्गातले.
आपले साऊंड वाले ते
मी पण आहे.
साऊंडवाला पण हा कोकणातले, कुडा कणकवलीचे, मालवणचे आहे.
कोकणातले आहेत.
त्यामुळे इतकं असं झालंय की आम्ही म्हणजे
मग या दोघांकडून कोकणाबद्दल एवढं ऐकलं जातं आणि कोकणाची होळी आम्हाला खरंच बघायची कोकणाची होळी.
हा बघायची.
वा,
तो 15 दिवस बोलतोय की अरे सुट्टी मिळायला पाहिजे, सुट्टी
बट हे दोघं खूप
मला असं वाटतं की हा इंटरव्ह्यू बघितला पाहिजे आपल्या डिरेक्टर आणि शेड्युलर सगळ्यांनी.
मिळायला पाहिजे.
म्हणजे
कोकणात एखादा सीन पाना गँगचा लागला पाहिजे, त्या निमित्ताने कोकण फिरता पण येईल.
लागला पाहिजे, पाहता येईल
बघा
हा
आम्हाला, पाहता येईल. हा
शिमगा किंवा होळीसाठी सुट्टी काढली आहे का मग?
मी एका महिन्या आधी त्यांना शेड्यूलला टाकलेलं, म्हणजे मला द्या, म्हणजे 24, 25, 26 3 दिवस फक्त द्या. ते बोलले तुला कळवतो, आणि आता कळवलं मला इथे ते काम चालू आहे.
आणि हा जो तामझाम बघून तर हा इथंच असणार आहे, लिहून देतो मी.
तू इथेच होळी खेळणार. हा
अगदीच. पण होळीला ना जसे रंग खेळले जातात तसेच काही ठिकाणी मित्रमैत्रिणी अंडी सुद्धा फोडतात. सो तुम्ही असा प्रकार कधी केलाय का?
अजिबात.
प्रकार केला नाही कधी, पण होऊ शकतं कदाचित यावर्षी, माहित नाही कुठे अंड फुटेल काय होईल, पण होऊ शकतं मला असं
नाही,
ते पण म्हणजे आम्ही
वाटतं.
माझ्यावर तर अंडी फोडण्याचा प्रकार खूप झालाय, खूप म्हणजे खूप झालाय.
हा
म्हणजे जे कोणी मला ओळखत असतील तिकडं त्यांना माहिती आहे की अंड्यानीच होळी चालू होते. आमचा एक मित्र आहे सोन्या, आम्ही त्याला प्रेमाने सोन्या म्हणतो. तो तर ह्याच गोष्टी तो होळी खेळतो की अंडा होळी खेळतो त्यालाच माहिती आहे.
नाही, पण पुण्यात म्हणजे आम्ही कधी केलं नाही, पण रस्त्याने जाताना पण वरून अंडी फेकणं, हे फेकणं असं बरंच होतं. आम्ही केलं नाही, पण आमच्यावर म्हणजे माझ्यावर झालंय असं.
आमच्याकडे खूप झाले अंडी, डालडा, झिगी
डालडा
ये
सगळं झालं आमच्याकडे. आणि इतकं छान झालं की मग आम्ही आमच्या खिशात कलर कमी, शॅम्पूचं पाकिट, फेस वॉश ह्या सगळ्या गोष्टी आम्ही ठेवून वावरत असतो.
नका सर, नका देऊ सुट्टी याला.
असं कधी झालंय की रंग लावलेला निघालाच नाही आणि शाळेत ओरडा पडलाय त्यामुळे ते सिल्वर कलर वगैरे असतात?
अरे हा,
बऱ्याचदा मला बऱ्याचदा आमच्यासोबत झालंय.
नाही नाही, पण हा, पण सगळ्यात भारी कलर कोणता माहित आहे? शाई. पेनाची जी शाई असते ना, माहित पण कळत पण नाही हे झालंय.
येस येस.
हा, ती शाई हाताला फुकणार आणि प्रॉपर लावणार, ती शाई जात पण नाही.
या गोष्टींमुळे ह्याला शेड्यूलवर पाठवत नाही कोकणात,
नका नका
आणि पण
कारण का
करू याला.
आम्ही ना, हा, पण आम्ही जाम मजा करतो, जाम मजा.
चेहऱ्याला सगळी शाई लावून येईल आणि मग इथे सीन सगळे रखडतील, यामुळे.
त्याच्यामुळे सगळं अडकल आणि परत हा सगळं
नाही, पुढचे 15 दिवस होळीचाच सिक्वेन्स चालू आहे.
हो.
नाही बाबा, आमच्या इकडे परमनंट कलर लावत नाही, प्रॉपर टर्मरिकचे कलर्स लावतो.
Wow, good, great. आणि तसंच कर.
जनरल
बरं, गप्पा तर होतच राहतील आपल्या, पण होळी आहे म्हणून पाना गँगसाठी एक सेगमेंट आहे. इथे पुरणपोळ्या ठेवलेल्या आहेत.
वा,
मी एका मिनिटाचं ड्युरेशन देईल. एका मिनिटात कोण एकच पुरणपोळी स्पेशली टास्क आहे. सो बघूयात एक पुरणपोळी एका मिनिटात कोण आधी संपवतंय. So ready?
Yes.
Ready. सगळ्यांना म्हणजे मला तरी खूप आवडते, यांना पण सगळ्यांना खूप
एक मिनिट.
हो हो,
आवडते.
सगळ्यांना
कारण
जेवकी प्राण आहे पुरणपोळी तर.
खूप खूप पुरणपोळी.
ज्यावरून त्यांनी हा परवाच्या दिवशी 3 टेक घेतले मुद्दामून पुरणपोळीसाठी.
मुद्दाम
<laughs> हो,
पण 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 एक विशेष गोष्ट अशी आहे की शिळी जी असते ना पुरणपोळी, ती आणखी टेस्ट लागते, मला असं वाटतं.
हा.
बनवता येते कोणाला तुमच्यापैकी?
अजिबात नाही.
पोळी पण बनवता येत नाही, पुरणपोळी तर लांबच.
अजून तरी नाही, अजून तरी नाही.
घरी कधी आईला मदत केली आहे का आपण?
हा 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 हा.
हा, आईला मदत केली, आईला मदत.
नाही, मी मदत करतो तेव्हा आई म्हणते नको करू प्लीज.
मी केली आहे, खायला मदत केली.
वा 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 वा, जाणवते.
मी पण.
So let's begin the game.
Yes yes.
Yes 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 yes, आम्ही तयार आहोत.
Yes yes, नक्की नक्की.
Yes.
Yes.
On your mark.
एक मिनिट. हा, ए होळी रे होळी पुरणाची पोळी म्हटल्यावर सुरू करूया.
हो हो, चालेल चालेल.
ओके, रेडी? होळी रे होळी पुरणाची पोळी घे घे, घे.
पुरणाची पोळी.
गिळायची पण आहे ना एका मिनिटात.
अरे पूर्ण चावायची आहे, पूर्ण संपवायची आहे.
अरे संपवली.
पूर्ण पूर्ण पूर्ण.
बापरे,
सॉरी.
काय वाटतं कोण जिंकेल?
हे बघ रिझल्ट, रिझल्ट.
हे बघ.
अरे कोण खाते ते बघ.
पण बाकी आहे, बाकी आहे अजून पूर्ण ती हे करायची.
हे असं होतं लोकांना, इथं लोकांना वाटतं मी खातो, पण सगळ्यांना कळालं आज की सगळ्यात जास्त खात कोण खातं.
टायमर दाखव, टायमर दाखव.
असं बरेच ऐकावं लागत असेल ना की तू खातोस, असे प्रश्न पडतात. बरं, आता काहीच काहीच सेकंद शिल्लक राहिलेले आहेत. Come on, come on,
मी तर हार मानली.
दुसरा मी दुसरा
माझं होईल हा, I think माझं होईल.
no cheating guys. Done.
You can, you can.
Stop stop stop.
A
He is the winner. Tu second.
अरे ए नाही, ए नाही, ए होत राहत.
आणि त्यामुळे
जिंकल्यावर कसं वाटतंय?
नीट सांग संपून.
जिंकलं मस्त वाटतं आणि ही मज्जा करून मला ही एक पुरणपोळी दिल्याबद्दल खूप खूप आभार. मी या सगळ्यांना वाटून खाईन. धन्यवाद.
काय देणार नाही आम्हाला, घरी खातो आता.
संपला. हा.
इथेच शेअर करूयात आपण. चलो भरव तू सगळ्यांना तुझ्या हाताने भरव.
सगळ्यांना थोडं थोडं मिळणार. ओके ओके. तर सगळ्यात आमचा गोड मुलगा सायलेन्सर म्हणजेच अर्जुन.
पण कोण वाटतं कोण स्मार्टली खेळलं?
मला हा वाटलेला, पण ह्याने जज्बात बदलली, वक्त बदलली.
अरे अरे
<laughs> तर सायलेन्सरला
चलो
आमचा डिप्पर म्हणजेच गौरव, आमचा स्टेपनी म्हणजेच हसन आणि माझा जिवलग मित्र <laughs> बॅटरी
पुणे आणि कोकण यांचं
म्हणजे सुशांत. आणि मी
पुणे आणि कोकणचं समीकरण झालेलं आहे,
समीकरण एकत्र
समीकरण झालेलं आहे. आणि मी हो,
मिलन झालेलं आहे.
मिलन झालेलं आहे.
आणि माझी ओळख करून दे.
आणि <laughs> हा तुझं नाव विठ्ठल हा कोकणातला आहे
आणि
नाही गं.
आणि अप्परचं कॅरेक्टर करतो.
अप्परचं कॅरेक्टर करतो हा.
बरं चलो, पुरणपोळी खाऊन आणि एका मिनिटात खाऊन तुम्हाला किती मजा आली किंवा कसं वाटलं एकंदरीतच?
मज्जा खूप आली आहे. माझी अजून संपलेली नाही, दुसरा मिनिट सुरू आहे, पण मज्जा येते. छान आहे पुरणपोळी. आणि thank you,
It's मज्जा.
sorry, thank you it's मज्जा. आणि तुम्हाला सगळ्यांना पाना गँगकडून होळीच्या हार्दिक
होळीच्या हार्दिक
शुभेच्छा.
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 Thank you so much आणि मालिकेसाठी तुम्हा सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा आणि happy Holi.
Happy Holi, happy Holi.
Thank you. Happy Holi, happy Holi. शिमग्या केव्हा रे?
<laughs> ठीक आहे, खा खा खा.
हा.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.